ओम इंग्लिश कॉन्व्हेंटच्या गणपती विसर्जन मिरवणुकीने वेधले सगळ्यांचे लक्ष. धामणगाव शहरातील रामदेव बाबा मंदिराजवळील ओम इंग्लिश कॉन्व्हेंट मध्ये गणरायांची विविध विधिवत स्थापना करण्यात येते. शाळेतील विद्यार्थी 10 दिवस नियमित बाप्पांची पूजा करतात. यात शिक्षक देखील सहभाग घेतात. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी इतरांप्रमाणे ओम इंग्लिश स्कूलच्या बाप्पांना देखील निरोप देण्यात आला. यावेळी बाप्पांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ओम इंग्लिश शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत जनतेचे लक्ष वेधले. यावेळी चिमुकल्यांची शिस्तबद्धता आकर्षणाचे केंद्र ठरले. 6 ते 7 वयोगटातील ही मुले अतिशय शिस्तीने एका रांगेत चालत होती आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा देत होती. या संस्थेचे अध्यक्ष यादव सर हे शाळेत प्रत्येक सणाचे आयोजन करत असतात. त्यामुळे संस्थेत नेहमी उत्सवाचे वातावरण राहते, असे शिक्षक वर्गाने सांगितले.